श्री स्वामी समर्थ. आषाढी एकादशीला जो या प्रभावी ग्रंथाचे पारायण करतो त्याच्या 7 पिढ्यांचे दरिद्री कायमची जाते, त्यांचा उद्धार होतो. माणसाचे बरेच ऋण असतात, त्यातील पितृऋण खूप महत्त्वाचे आहे. पितृदोष असेल तर प्रपंचात खूप अडचणी येत असतात. त्यातून बाहेर येण्यासाठी उपाय म्हणजे भागवत पारायण होय. मूळ भागवत ग्रंथ खूप मोठा आहे, पण आपल्या दिंडोरी प्रणित मार्गात गुरुमाऊलींनी आपल्याला हा छोटा ग्रंथ दिलेला आहे. म्हणजे संक्षिप्त भागवत हा ग्रंथ आपल्या सेवेकरांसाठी तयार केला आहे. जी लोक किंवा सेवेकरी दर एकादशीला या ग्रंथाचे पारायण करेल त्याच्या 7 पिढ्यांचे कल्याण होईल. तुम्हाला जी संकटे आहेत, आर्थिक, पितृदोष किंवा सर्व दोष या ग्रंथाच्या पठणाने निघून जातील. खूप उच्च कोटीची ही सेवा आहे. फक्त हा ग्रंथ एकाच वेळी पठण करायचा आहे, म्हणजे एकदा बसलो की पूर्ण करूनच उठावे. तुम्हाला खूप चांगले अनुभव येतात. पितृदोष सहसा जात नाही, त्यामुळे या ग्रंथाचे पारायण करायचे आहे. प्रखर पितृदोष असला तरी तो दोष निघून जातो. पितृदोषासाठी एक विधी असते, तिला नारायण नागबळी म्हणतात. नारायण नागबळी विधी दर 3 वर्षांनी करायची असते, परंतु दर एकादशीला भागवत ग्रंथाचे पारायण केल्यानंतर नारायण नागबळी विधी करण्याची गरज राहत नाही. नियम अडचणी अवघड नाहीत, फक्त मांसाहार व ब्रह्मचर्य व्रत पाळायचे आहे. तुम्ही भागवत पारायण या ग्रंथाची सेवा दर एकादशीला करून बघा. तुमचे प्रापंचिक त्रास किंवा कोणताही दोष कधीच निघून गेला हे तुम्हाला कळणार सुद्धा नाही. आषाढी एकादशी वर्षातील सर्वात मोठी एकादशी आहे. या दिवशी तुम्ही हा पारायण नक्कीच करून बघा, तुम्हाला चांगले अनुभव येतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि शेअर करा.